नमस्कार सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, सकाळ सकाळचं छान असं वातावरण आहे आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असा वाटाणा पुलाव. त्याची सगळी तयारी चालली. सकाळ सकाळी एक बाहेर झाडांमधून छान वाटलं हे झाड म्हणून घेतला व्हिडिओ. तर त्यासाठी वाटाणे भिजत ठेवले होते मी रात्रीच. एक वाटी वाटाणा भिजवला होता. या भातामध्ये आपण जास्तीत जास्त वाटाण्याचा वापर करणार आहोत, इतर पदार्थ जास्त वापरणार नाहीत. एकदम आपल्या लग्न पंगतीमध्ये कसा भात असतो, साधं सिंपल राईस, तसा भात बनवणार आहोत. तर साहित्य बघा, फक्त आलं लसूण, को कोथिंबीर, खडा मसाला, एक टोमॅटो आणि चार मिरच्या आणि कढीपत्ता, बस एवढंच साहित्य घेणार आहोत यासाठी. वाटाण्याला दोन शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत मी कुकरमधून, कारण भातामध्ये छान मऊ शिजला जातो. तसाच टाकला तरी चालेल, पण भातामध्ये मऊ जर ज्याला जास्त आवडत असेल तर थोड्या एक दोन शिट्ट्या करून घ्या कुकरमध्ये. कुकरमध्ये तेल तापायला ठेवलेले. सगळ्यात अगोदर मोहरी, त्याच्यानंतर जिरे, जिरे मोहरी छान तडले तडतडली लगेच सगळे खडे मसाले आपण टाकून घेऊया. खडे मसाले छान भाजायचे. त्यानंतर हिरवी मिरची, कढी आणि कढीपत्ता छान भाजून घ्यायचं. अगदी कमी साहित्यात एवढा छान भात होतो ना हा, एकदा खाल्ला तर तुम्ही दुसऱ्या भात भाताची चवच विसरून जाल, एवढी छान ह्या भाताला चव लागते. कधी कधी बघा कमी साहित्यात पण छान एखादी रेसिपी बनते. तसाच हा भात आहे. आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट मी टाकून घेतलेली. छान परतून घ्यायचं चांगला कलर बदलेपर्यंत. आपण इतरही याला पदार्थ वापरू शकतो, परंतु आपण लग्नामध्ये किंवा एक इतर कार्यक्रमामध्ये बघा जसा भात असतो ना, सेम तसाच भात आज बनवायचा आहे. त्यामुळं मी जास्त पदार्थ यात टाकणार नाही, मसाले पण जास्त टाकणार नाही. फक्त हा अंबारीचा गोडा मसाला, तोही फक्त फ्लेवरला एकच चमचा मी घालणार आहे. मटन मसाला, बिर्याणी मसाला, मिरची पावडर काहीच नाही, हळदसुद्धा घालणार नाही आज या भाताला. एकदम कमी साहित्यात हा राईस आपल्याला बनवायचा आहे. आमच्यात खूप आवडतो हा भात. तर आता शिजलेले वाटाणे, शिजलेले म्हणजे पूर्ण शिजवले नाहीत, फक्त दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या, ते घालून घ्यायचे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं तोपर्यंत, म्हणजे झटपट भात होतो. मस्त परतून घ्यायचं याला. त्यात गरम पाणी घालून घेऊया. यासाठी मी कोलम तांदूळ वापरलेला आहे, तर तांदळाच्या डबल पाणी वापरते मी. एक ग्लास तांदूळ असला तर दोन ग्लास पाणी घ्यायचं. मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि छान एक उकळी काढायची. उकळी आली की त्यामध्ये तांदूळ ॲड करायचे. तांदूळ टाकलेले आहेत मी. मस्त एकदा एक जीव हलवून घ्यायचं त्याला आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या.
झटपट असा हा तयार होणारा आणि अगदी चविष्ट रुचकर लागणारा भात तयार झालेला आहे बघा. एकदम सुटसुटीत आणि चविष्ट पण तेवढाच. अशा रेसिपी पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हाच अशा पुन्हा अशा एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार.